नमस्कार मित्रांनो, राज्यसेवा पूर्वपरीक्षा अठ्ठावीस एप्रिल या परीक्षेला समोर ठेवून हा विशेष उपक्रम आजपासून सुरुवात करत आहोत. आज ह्याचा एक इंट्रोडक्शन लेक्चर आहे, ज्याच्यामध्ये एक्झॅक्ट आपण या प्रोग्राम अंतर्गत काय करत आहोत याची माहिती देणे हा एकमेव उद्देश आहे. रियालिटी ही आहे की आपल्या आजूबाजूला आपलं स्वतःचं जे तयारी चालू आहे, प्रिपरेशनचा पार्ट आहे, तो परीक्षा ओरिएंटेड खरंच चाललाय का, आपलं नेमकं कुठे चुकतंय, आपण परीक्षा तयारी करण्यामध्ये कुठे कमी पडतोय, काय व्हायला पाहिजे, कधीपर्यंत व्हायला पाहिजे, आयोगाच्या मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचा आढावा घेऊन आतापर्यंत काय होणं अपेक्षित होतं, जनरली आपल्यापेक्षा सिनियर विद्यार्थी किंवा मुख्य परीक्षेची तयारी केलेला विद्यार्थी, मुख्य परीक्षा इंटरव्ह्यू दिलेला विद्यार्थी दरवेळेस पुन्हा पुन्हा प्री पास होताना दिसतो, त्याचं नेमकं काय कारण आहे, मला नेमकं पूर्वपरीक्षा पास होण्यामध्ये कोणत्या अडचणी येतात ज्यामुळे मी मागे पडतो किंवा काय झालं समजत नाही पण रिझल्ट चाललेत, तयारी खूप करायची इच्छा आहे पण तयारी होत नाही, तयारी भरपूर चालू आहे पण राईट वे मध्ये चालू होते असं होत नाही, अशा सहित अनेक अडचणी विद्यार्थी पूर्व परीक्षेच्या दोन चार महिने अगोदर फेस करताना दिसतो. आणि विशेष अडचण परीक्षेच्या एक महिना अगोदर, दीड महिना अगोदर, पंधरा दिवस अगोदर, अगदी लिटरली शेवटच्या आठवड्यात सुद्धा अशा अडचणी फेस करताना आपण पाहतो, ज्यामध्ये विद्यार्थ्याच्या तयारीचा पार्ट कमी नाही पण एकतर तयारीला उशीर झालाय किंवा तयारी चुकीच्या वेने चालली आहे असं व्हायला लागतं, असं जाणवायला लागतं. आणि अशा कोणत्याही शंका राहू नये, कोणत्याही मर्यादा राहू नये या उद्देशानं हा एक मेंटरशिप प्रोग्राम आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती प्रत्येक डायरेक्शनमध्ये योग्य वे उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न या कोर्सच्या माध्यमातून आहे. आपण एवढे लहान नाही की आपल्यासमोर बसून तयार तयारी करून घ्यायला पाहिजे, आणि आपण एवढे परफेक्ट नाही की आपण कुणाच्या गायडन्स शिवाय तयारी करू शकतो. मग चाहे तुम्ही कुठेही तयारी करा, घरी तयारी करत असाल, गावात असाल, शहरात असाल, प्रत्येक ठिकाणी आपल्याला कोणीतरी कोणी मार्गदर्शन करणारं असावं लागतं. मग काही वेळेला आई वडील, काही वेळा बहीण भाऊ, काही वेळा सिनियर, ज्युनियर, फ्रेंड, शिक्षक कोणी असू शकतो. क्षेत्र कोणताही असो मित्रांनो, ऑलवेज आपण गायडन्स घेत असतो. शेतीत पेरणी करायचं असलं तरी चार लोकांना विचारतो. आपण एखादा जॉब करायचा झाला तरी आपण चार लोकांना विचारतो की हे चांगलं आहे की नाही, हे करू की नको करू. या पद्धतीने आपण वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्याबद्दल गायडन्स घेतो. मला माहिती आहे सगळं, मी करतो, हे ॲटिट्यूड आहे आणि तो एक विशिष्ट लिमिटपर्यंत चांगला पण आहे, पण जर ते कमी पडत असेल, काही चुकत असेल तर हा ॲटिट्यूड उपयोगाचा नाही. तर या सगळ्या गोष्टीबद्दल एक राईट वे निर्माण करून देणे आणि प्रत्येक टप्प्यावर आपण प्रिपेअर करताना होणाऱ्या चुका टाळणे आणि सक्सेसकडे जाण्याचा हा उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये विषय शिकवला जाणार नाही आहे, विषय शिकण्याची कौशल्यता, विषय शिकण्याचं टाइम मॅनेजमेंट, विषय शिकण्यासाठीची practice, revision, deadline, limitations, challenges, परीक्षेसाठीच्या असलेल्या मर्यादा, कॉम्पिटिशनमध्ये आपण कुठे आहोत, कुठे असलं पाहिजे, आपल्याला ते समजत नाही, अनेक वेळा माहिती होत नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा परिपूर्ण घटक आढावा या सिरीजमध्ये होणार आहे. तर हा संपूर्ण उपक्रम तुमच्यापैकी कोणीही जो आता दोन हजार चोवीसची राज्यसेवा पूर्व परीक्षा देणार आहे त्याच्यासाठी अत्यावश्यक महत्त्वाचा आहे. तो कसा असणार आहे, काय असणार आहे, त्याच्याबद्दलची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. आणि हे सगळी लेक्चर सिरीज मी आपल्या पेरा इन्स्टिट्यूट, लक्षात ठेवा, पेरा इन्स्टिट्यूट याच ॲपवर घेणार आहे, पेरा इन्स्टिट्यूट पुणे या ॲपवर नाही. म्हणून डाउनलोड करायचं आहे पेरा इन्स्टिट्यूट हा ॲप आणि या ॲपवरती हा प्रोग्राम असणार आहे. या प्रोग्राममध्ये काय काय होईल, त्याच्यामध्ये काय विशेष वैशिष्ट्य घटक आहेत, त्याच्याबद्दलचा पार्ट पाहू. टार्गेट आहे आपला अठ्ठावीस एप्रिलची परीक्षा. अठ्ठावीस एप्रिलच्या परीक्षेसाठी आणि ह्या बॅचची जी फीस आहे ती फक्त तीनशे नव्याण्णव रुपये आहे. हा कोर्स मी शिकवणार आहे हंड्रेड डेज, शंभर दिवस, म्हणजे शंभर व्हिडिओ असणार आहेत. आणि शंभर व्हिडिओ ह्याची एक नॉमिनल फीस यासाठी ठेवलेली आहे की आपण एखादा घटक, जसं मी दर आठवड्याला फ्री लेक्चर्स घेतो, तर या माध्यमातून काही विद्यार्थी सिरियस नसेल किंवा त्याला त्याची गरज नसेल तर त्या सांगण्याचं महत्त्व राहत नाही. त्याचे एक नॉमिनल इम्पॉर्टन्स समजावं आणि या माध्यमातून जे दररोज डेडिकेटेड काम केलं जातंय त्याच्यामध्ये डेडिकेटेड फोकस आणि कॉन्सन्ट्रेट व ज्या विद्यार्थ्याची रिक्वायरमेंट आहे त्या विद्यार्थ्यासाठी हा कोर्स करून देण्याच्या उद्देशानं नॉमिनल फीस ठेवलेली आहे. आणि या माध्यमातून कंप्लीट वन डे बिफोर सत्तावीस तारखेपर्यंत, सत्तावीस एप्रिलपर्यंत जे आवश्यक आहे, एक भाऊ म्हणून, एक बहीण म्हणून, एक फॅमिली मेंबर म्हणून आपण आपल्या जवळच्या लोकांना जे सांगतो, ज्या पद्धतीने करायला सांगतो, त्या सगळ्या गोष्टी या अंतर्गत केल्या जाणार आहेत. याचा उद्देश पुन्हा टीचिंग नाही, याचा उद्देश मेंटॉरशिप आहे. तुमच्याकडून करून घेणे, त्या माध्यमातून ज्या डायरेक्शनमध्ये परीक्षेसाठीची रिक्वायरमेंट आहे किंवा तसा फोकस करणे आवश्यक आहे. काय काय करणार आहोत आपण यामध्ये, याचे काही प्रमुख पॉईंट ऐका. याच्यामध्ये पहिला प्रमुख पॉईंट आहे तो म्हणजे एकूण शंभर दिवसाचं नियोजन आहे. म्हणजे शिकवलं जाणार आहे शंभर दिवस, त्या शंभर दिवसामध्ये डेली आपण कशावर भर देणार आहोत, काय काय करणार आहोत, ते प्रत्येक दिवशी तुम्हाला गायडन्स असणार आहे. दररोज अभ्यास नियोजन. अभ्यास नियोजन म्हणजे असं नसणार आहे की चला आज भूगोल त्याचा पहिला दोन चॅप्टर करा, पॉलिटी त्याचे तीन चॅप्टर करा, इकॉनॉमी त्याचे दोन चॅप्टर करा, असं नियोजन नाही जे मी काही दिवसापूर्वी टेलिग्रामवरती देत होतो. तर या मेंटरशिपच्या प्रोग्राममध्ये मूलभूत उद्देश असा आहे की आज समजा आपण पंधरा जानेवारी रोजी याबद्दलचा पार्ट सुरुवात करतोय, तर मी तुम्हाला हे सांगणार आहे की पुढच्या आठवडाभरामध्ये जर आपण अठ्ठावीस तारखेचं टार्गेट ठेवलंय तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये तुमचे कोणते कोणते विषय व्हायला पाहिजे, त्याच्यातल्या आठ दिवसामध्ये कोणते व्हायला पाहिजे, त्याच्यातल्या पुढच्या तीन दिवसामध्ये कोणते टॉपिक होणं गरजेचं आहे आणि आज कशापासून सुरुवात करू, हा त्याचा फक्त एक पार्ट आहे. दुसरा पार्ट, जे मी विषय करणार आहे ते कशातून करू, किती पुस्तकं वाचू, कोणते पुस्तकं वाचू. तिसरा पार्ट त्याच्यामध्ये येणार आहे वाचन, रीडिंग, रिव्हिजन कुठं, कधी, कोणत्या टॉपिक पासून कशा पद्धतीने करायचं आहे तेही सांगणार आहे. त्याच्यानंतर या पंधरा दिवसात त्याचं रिव्हिजन किती व्हायला पाहिजे, पुढच्या महिन्यात रिव्हिजन कसं व्हायला पाहिजे तेही सांगणार आहे. किती पेपर सॉल्व्ह केला पाहिजे, पेपर सॉल्व्ह कसे करायला पाहिजे, आयोगाचे कधी करायला पाहिजे, प्रिव्हियस इयरचे मॉडेल क्वेश्चन पेपर सहित आयोगाचे पेपरचं प्रॅक्टिस कशी करायला पाहिजे, ते स्त्रीच्या माध्यमातून काय करायला पाहिजे की नाही पाहिजे, शॉर्ट नोट्स. माझा कन्सिस्टंटली अभ्यास होत नाही, मग मी दोन दिवस करतो, तिसऱ्या दिवशी माझा होत नाही, त्याच्याबद्दल मी काय करू, या प्रत्येक विषयावर दररोज लेक्चर असणार आहे. म्हणजे जेव्हा पंधरा तारखेला एक तुम्हाला डायरेक्शन व्हिडिओ मिळेल, त्या डायरेक्शन व्हिडिओमुळे पंधरा दिवसात तुम्हाला हे करायचं आहे, नंतर दहा दिवसात हे करायचं आहे, पाच दिवसात हे करायचं आहे, तीन दिवसात हे करायचं आहे, दोन दिवसात हे करायचं आहे, असं मी पंधरा ते तीस जानेवारीपर्यंत टार्गेट दिलं असेल आहे. मग हे टार्गेट तर मी आज पंधरा तारखेला दिलं, मग सोळा तारखेला मी काय सांगेल, सोळा तारखेला त्याला एक्झिक्यूट कसं करायचं, सतरा तारखेला मी काय सांगेल, त्याच्यातले ड्रॉबॅक काय आहेत, चांगलं सांगितलं सगळ्यात चांगला प्लान पण ते तसंच होत नाही, ते व्हावं यासाठी काय करायला पाहिजे याच्याबद्दलचा प्लान. मग त्याच्यावर मी अजून एक्स्ट्रा काय करू, ज्या लेवलवरती कॉम्पिटिशन पोहोचलोय त्या पद्धतीने मी काय करायला पाहिजे त्याच्याबद्दल. आत्ता माझं लिमिटेशन ड्रॉबॅक काय आहेत, कॉम्पिटिशन भले कुठेही पोहोचतो पण मी कुठे आहे त्या लेवलवरून मी पुढे कसं जाऊ त्याच्याबद्दलचं गायडन्स, हे टार्गेट प्लान ज्याला म्हणतोय अभ्यास नियोजन ते आहे. अगदी लहान विद्यार्थ्याला आपण सांगतो की आज दोन चॅप्टर हे कर, तीन चॅप्टर हे कर, आपण एवढे पण लहान नाही, पण तुमचं या पंधरा दिवसात हे तीन विषय झाले पाहिजे.
हे दोन विषय झाले पाहिजे. त्याला वेळ किती द्यायला पाहिजे, कोणत्या पुस्तकातून करायला पाहिजे, कसं रिवाइज करायला पाहिजे, हे सगळं मी सांगून टाकलंय. आणि दर आठवड्याला तुमच्याकडून मी ते रिव्ह्यू घेतोय कुठेपर्यंत झालेला आहे, झाला नसेल तर आता पुढच्या चार दिवसात कसं करा ज्यामुळे ते पूर्ण होईल. ह्या सगळ्याबद्दल दररोज तुम्हाला या माध्यमातून गाईडलाईन असेल. तुम्हाला संध्याकाळी फक्त झोपताना एवढं लक्षात येईल की बस हे पाहिजे होतं आहे. आज मी दिवसभरात काय केलोय की नाही केलोय ते तुम्हाला त्याचे परिणाम काय असणार आहेत आणि उद्यापासून काय करावं लागेल हे तुम्हाला हे लेक्चर ऐकल्यानंतर दररोज संध्याकाळी दिसणार आहे. हे सगळे लेक्चर रेकॉर्डेड असणार आहेत, लाईव्ह नाही. आणि या लेक्चरच्या माध्यमातून दर आठवड्याला पंधरा दिवसाला जेव्हा अधिकतम विद्यार्थी असं डिमांड करतील की या सगळ्याबद्दल एखादा ऑफलाईन पण मला लेक्चर व्हावं ज्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल चांगलं गाईडलाईन मिळेल, तर पंधरा दिवसाला दहा दिवसाला एखादं ऑफलाईन पण मी लेक्चर घेईन आणि जे मी ऑफलाईन लेक्चर घेईल त्याचं ऑनलाईन पण लाईव्ह उपलब्ध असणार आहे. या माध्यमातून ही सगळी बॅच ऑनलाईनच आहे, ही सगळी बॅच रेकॉर्डेड आहे, ही सगळी बॅच ॲपवरच आहे पेरा इन्स्टिट्यूटच्या. पण ज्या ॲक्टिव्हिटीज एखादी पंधरा दिवसातून ऑफलाईन पण होईल, one to one face to face discussion होईल, ते सुद्धा ऑनलाईनही उपलब्ध असणार आहे. पण ते कशासाठी भेटणार ऑफलाईन? काही गोष्टी फेस टू फेस भेटल्यानंतर क्लिअर होतील. आमचे अजून पुढच्या पंधरा दिवसाला एनर्जेटिक लेवलवरती काही वेगळ्या पद्धतीने काम करता येईल, तर त्यासाठी ते काम करण्याच्या उद्देशानं तसाही उपक्रम मध्ये असणार आहे. पण हे दररोज अभ्यास नियोजनाचा अर्थ मी इथं पॉलिटी, इकॉनॉमी, हिस्ट्री, जॉग्रफी शिकवत नाही, तर ते हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी, इकॉनॉमी कसा अभ्यास करायचा आहे, किती दिवसापर्यंत झाला पाहिजे, कसं झालं पाहिजे. आणि खरंच मी पंधरा तारखेपासून अभ्यासाला सुरुवात केली आहे पण वीस तारखेनंतर मात्र होत नाही, तर त्याला सांगणे की आता एकवीस तारखेला तू कुठे आहेस, जिथे असेल तिथून पुढे दहा दिवसात तू आता काय करायला पाहिजे, जरी पाच दिवस गेले असेल तर नंतरचे दहा दिवस यूज करायला पाहिजे. असं आपण इंडिव्हिज्युअल अभ्यास करताना अनेक वेळा पुढच्या आठ दिवस काही करत नाही, नंतर पुन्हा नवीन प्लान, पुन्हा नवीन प्लान करतो, त्यामुळे घसरतो. तर प्लान एक्झॅक्टली तेच असणार आहे. तुम्ही इथं कुठेही भरकटलात तर तिथपर्यंत घेऊन जाण्यासाठी मी तुम्हाला वेळोवेळी पुन्हा पुन्हा पिन पॉईंट पिन पॉईंट करत असेल की हे करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, या डायरेक्शनमध्ये तुम्ही जायला पाहिजे. हे दररोज संध्याकाळी एक पंधरा वीस मिनिटं तुम्ही ऐकाल तर नेक्स्ट डेचा दिवस वाया जाणार नाही. तसं जाऊ नये यासाठी या माध्यमातून काही घटक मी तुम्हाला उपलब्ध करून देत आहे. दररोज लेक्चर असणार आहे. दररोज लेक्चर किती असणार आहे? साधारण पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, पंचवीस मिनिटं, तीस मिनिटं, यापेक्षा जास्त नाही. कारण गायडन्स आहे. एक एक तास लेक्चर ऐकत हे बसण्याचं गायडन्स नसतं. गाईडलाईन्स काय चुकतंय, काय बरोबर आहे, काय करायला पाहिजे, तुम्ही आता एक्झॅक्टली अठ्ठावीस एप्रिलच्या परीक्षेच्या पॉईंट ऑफ कुठे आहात याच्यावरून वर घेऊन जाणे यासाठी एक डायरेक्शन बॅच आहे, जी अभ्यासाशिवाय अति महत्वाची आहे. अभ्यास तर पर्याय नाही, पण एवढा अभ्यास करून आपलं कुठं चुकतंय आणि परीक्षेच्या अगोदर आपण कुठेतरी भरकटतो किंवा हरवतो, तर तिथं न हरवण्यासाठी या दिशेत तिथं जाण्यासाठी काय करावं लागतंय त्याच्याबद्दल काम करण्याच्या उद्देशाने हे लेक्चर असणार आहे. तुम्ही अगदी ॲपमध्ये हे स्पीड न पळून दहा मिनिटात सुद्धा ऐकू शकता, पण हे दहा मिनिटं तुमच्या दिवसभराच्या बारा चौदा अभ्यासाला, चौदा तासाच्या अभ्यासाला एक विशेष डायरेक्शन देणारी, एनर्जी देणारी महत्वाची बाब असणार आहे. आणि या पद्धतीने हा घटक आपला दररोज या लेक्चर सिरीजमध्ये होणार आहे. सर्व विषयावर मार्गदर्शन, मी माझे विषय पॉलिटी, इकॉनॉमिक, करंट तर मी घेतोच आहे, त्यासोबत काही जे इतर विषय आहेत सायन्स, जॉग्रफी, हिस्ट्री यावरही विशेषज्ञ लोक जे कोणी या स्पर्धा परीक्षेत विशेष काम करत आहेत त्यांचंही त्या विषयावर गाईडलाईन मिळणार आहे. म्हणजे एखाद्या हिस्ट्रीचे लेक्चर सर येतील आणि तेही सांगतील की हिस्ट्रीचे कोणते टॉपिक आहेत, हिस्ट्रीचा अभ्यास कसा करावा, हिस्ट्रीचा अभ्यास कसा केला तर मार्क येतील, कोणत्या डायरेक्शनमध्ये जायला पाहिजे, काय केलं तर त्याचा योग्य फायदा होऊ शकतो, या पद्धतीने त्याच्याबद्दल तुम्हाला राईट वे मिळायला सुरुवात होईल आहे. ते बाकीच्या विषयावरही मिळणार आहे. ओव्हरऑल तयारी अठ्ठावीस एप्रिलसाठी करून घ्यायची जबाबदारी माझी आहे, पण काही विषयावर काही विशेषज्ञही तुम्हाला याबद्दल गाईड करतील, ज्याद्वारे तुम्ही हा सगळा प्रिपरेशनचा पार्ट कंप्लीट लेवलवरती बेस्ट करू शकता. अप्रोच बॅच आहे, तुम्हाला परीक्षेचा अप्रोच, अभ्यासाचा अप्रोच, तयारीचा अप्रोच, क्वेश्चन पेपरचा अनालिसिस, पेपर बद्दलचा अप्रोच, हे सगळं करून देणारी बॅच आहे. इथं विषय शिकवण्याचा घटक नाही, प्रत्येक विद्यार्थ्याकडून अभ्यास करून घ्यायचा आहे. आपला अभ्यास कुठेतरी कमी अधिक होतोय, तो अभ्यास चांगला झाला पाहिजे, हायेस्ट लेवलला झाला पाहिजे. आणि आपण कुठेतरी बिटवीन प्रवासात हरवतो. आपण निघालोय सगळेजण, आपण सगळेजण इथून निघालेले आहात, पण या ठिकाणी पोहोचायचं आपल्याला, तर या ठिकाणी पोहोचताना आपण बिटवीन इथेच कुठेतरी हरवलोय, कधी इथं हरवलोय आणि मग आपण पुन्हा इकडे येतो, मग पुन्हा हरवतो, इथं पण पोहोचतच नाही. कधी आपण इकडे हरवलोय, कधी इकडे हरवलोय, असं कुठेतरी आपण हरवतोय. पण हा सरळ जो पाथ आहे तो स्पीडमध्ये विशिष्ट टाइममध्ये पोहोचणं गरजेचं आहे, कारण हे नावच आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम. त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामला डायरेक्शन महत्वाचं आहे आणि स्पीड महत्वाची आहे. डायरेक्शन आणि स्पीड असेल तर मग इकडे तिकडे आपण भरकट न करता आपण या डेडलाईन पॉइंटवर पोहोचू शकतो, त्या लेवलवरची तयारी करता यावी, हा याचा मूलभूत हेतू आहे. आणि अशा पद्धतीने आपण तयारी करत असू तर त्यामध्ये होणारे प्रत्येक ऑब्जेक्टिव्ह त्या विशिष्ट लेवलला तयार करण्याचा मार्गही प्राप्त व्हायला लागेल. प्रत्येक टप्प्यावर नेमकं काय करावं, कसं करावं याचे पूर्ण मार्गदर्शन या बॅचमध्ये होणार आहे. आपल्या प्रत्येकाला टार्गेट काय आहे? टार्गेट आहे कुठल्याही परिस्थितीत मला साठ प्रश्न बरोबर आले पाहिजे, म्हणजेच average one twenty mark minimum आपल्याला पन्नास तर पाहिजे, सॉरी पंचावन्न तर पाहिजे तसं आहे, म्हणजे वन टेन मार्क.
Target one ten, average fifty five हे सिक्युरिटी आहे, साठ पर्यंत पोहोचणं अपेक्षित आहे. मग हे पंचावन्नचा जो नंबर आहे तो कोणत्या विषयाद्वारे, कशा पद्धतीने, कधीपर्यंत तयारी केली, माझं तयारीचा एक पार्ट आहे, तयारीच्या तयारीचा एक पार्ट आहे, त्याच्या सगळ्या प्रपोर्शनमध्ये रिव्हिजन एक पार्ट आहे, पेपरची प्रॅक्टिस एक पार्ट आहे, रिझर्व्ह टाइम एक पार्ट आहे, डेडलाईन एक पार्ट आहे, बिफोर प्री एक्झाम पंधरा दिवस फिफ्टीन डेज हा एक पार्ट आहे, रिकॉल सिस्टम आहे, रिव्हिजन सिस्टम आहे, रिप्रेझेंटेशनचा पार्ट सिस्टम आहे, कन्सिस्टन्सी हा त्याचा कीवर्ड पॉइंट आहे. हे सगळं करावं लागतं. आणि जर कोणी पास होतंय तर यापैकी काहीतरी काही तो करत असतो, तेही सत्य आहे. काही लोक बाय नेचर करतात, काही लोक सवयी लावून करतात, पण कोणीतरी करतंय आणि आपण कोणीतरी करत नसू तर त्या अपयशाचं रिझन फक्त नॉलेज कमी आहे किंवा मी चार पुस्तकं वाढवतो यामध्ये नाही, तर काही वेळेला रिझन हे आपल्या मेकॅनिझममध्ये आहे, आपल्या तयारीमध्ये काहीतरी दोष आहे, आपल्या तयारीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम येतोय, ते मला वेळेवर न समजल्यामुळे किंवा योग्य न समजल्यामुळे माझा चान्स जातोय असं मला वाटतंय, एक दोन चार मार्कांना माझे रिझल्ट जात आहेत हे मला दिसतंय, तर असे रिझल्ट गेले नाही पाहिजे. आपल्याकडे पोटेन्शियल आहे, नॉलेज आहे, पण कुठे ना कुठे मी स्किलमध्ये कमी पडतोय आणि प्री एक्झाम हे नॉलेज आणि प्रिपरेशन सोबत स्किलची पण आहे आणि ती कुठे ना कुठे कमी पडते म्हणून अनेक वेळा रिझल्ट जातात. मेन्समध्ये स्किलपेक्षा नॉलेज आहे. कंप्लीट आयडियल, आदर्श, गुणवान, साधा, सरळ विद्यार्थी मेन्स परीक्षा इझिली पास होतो, कारण तो राईट वे मध्ये प्रिपेअर करतो. पण प्रीमध्ये मात्र अनेक वेळा तयारी उत्तम असूनही आपण कुठे ना कुठे कमी पडतो. ते कमी कुठे पडतोय हे एक्झामच्या पंधरा दिवस अगोदरपर्यंत समजत नाही आणि जेव्हा समजतं तेव्हा वेळ खूप मोठी गेलेली असते. आणि अशा सगळ्या स्टेपवरती आपल्याला एक कोणीतरी प्रामाणिक, परिपूर्ण, राईट वे मध्ये गायडन्स करून देणारा व्यक्ती असेल तर आपला वेळ आणि पैसे वाचवता येऊ शकतात आणि तुम्हाला या माध्यमातून घरी बसूनही ऑनलाईन प्रिपेअर करता यावा, कारण ऑफलाईनमध्ये येण्या जाण्यासाठी बराच वेळ जातो आणि तयारी करतानाही मर्यादा येतात ज्या गोष्टी आपल्याला समजत नाहीत. आणि एक्झामच्या एक महिना अगोदरपर्यंत आपण म्हणजेच बेस्ट आहोत असं अनेक वेळा वाटतं आणि त्या वाटणाऱ्या गोष्टीचं करेक्शन योग्य टाइमला झालं असेल तर क्वालिटी इम्प्रुव्हमेंटसाठी एक राईट वे मिळतो आणि आपण राईट पाथ निवडण्यासाठी एक राईट टाइमचं इम्पॉर्टन्सही राहतं. आणि या सगळ्या गोष्टी एक कंप्लीट वेनं पूर्ण करता याव्यात यासाठीचा हा एक पूर्ण अप्रोच घटक आहे, ज्याची सुरुवात पंधरा जानेवारीपासून होत आहे. आणि पंधरा जानेवारीच्या लेक्चरमध्ये तुम्हाला फर्स्ट टाइम टाइमटेबल टार्गेट मिळणार आहे. पंधरा दिवसांचं, दहा दिवसांचं, पाच दिवसांचं, आणि त्या माध्यमातून कुणीही कोणत्याही दिवशी हा कोर्स जॉईन करू शकेल आणि जो स्टार्टिंगपासून जॉईन करेल त्याला इमिडिएटली पुढे हंड्रेड डेजमध्ये जे आपण एक्झामचं टार्गेट वन टेन प्लस घेण्याबद्दलचं प्लॅनिंग करतोय त्याला त्या प्लॅनिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं प्रिपेअर्ड करायचा बेस्ट ऑप्शन मिळेल आणि तेवढ्या हायेस्ट लेवलवरती प्रिपरेशनही करू शकतो. रिडिंग, रिव्हिजन, प्रॅक्टिस ह्या सगळ्यासहित एक्झामचे हंड्रेड डेज म्हणजे तीन महिन्यापेक्षा जास्तचा टाइम आहे, त्याला तीन टप्प्यामध्ये डिवायडेड करून किमान एक रिडिंग आणि ॲव्हरेज चार रिव्हिजन असे एकूण पाच पार्ट्समध्ये राज्यसेवा प्रीची तयारी, त्याच्यामध्ये रिडिंगही, रिव्हिजनही, क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिसही, टार्गेटेड एक्झामच्या लेवलवरती प्रिपरेशन, ह्या सगळ्या टप्प्यावरती एक हायेस्ट क्वालिटी गाईडलाईन करून घेणे आणि आपल्या प्रत्येकाच्या तयारीला वेळेच्या आत उत्तमता, प्रतिमा, प्रतिभा निर्माण करता यावी या उद्देशानं या उपक्रमाचा हा संपूर्ण घटक आहे. तर हा कोर्स पाहण्यासाठी आणि लेक्चर जॉईन करण्यासाठी तुम्हाला पेरा इन्स्टिट्यूटचा ॲप डाउनलोड करायचा आहे आणि त्या ॲपमध्ये हा राज्यसेवा प्री मेंटरशिपचा प्रोग्राम आहे. असाच प्रोग्राम कंबाईन पूर्वपरीक्षेचाही प्रोग्राम आहे. हा पूर्वपरीक्षेचाच प्रोग्राम आहे आणि या पूर्ण प्रोग्रामची टोटल फीस आपण आत्ता बोललो त्याप्रमाणे ही फीस दर महिन्याची नाही, ही फीस पूर्ण कोर्सची आहे. ह्या फीससाठीची टोटल फीस कोर्सचा हा तीनशे नव्याण्णव रुपये आहे. हा कोर्स दर महिन्याला एवढी फीस आहे की काय असं विद्यार्थ्याला वाटत होतं, म्हणून मी रिपीटेडली त्यावर स्ट्रेस देतोय. टोटल पूर्ण कोर्सची फीस फक्त तीनशे नव्याण्णव रुपये आहे, जे अठ्ठावीस एप्रिलपर्यंत या बॅचमध्ये त्याच्याबद्दलचा घटक शिकवला जाणार आहे. तर हा कोर्स आणि त्याच्याबद्दलचे लेक्चर्स पंधरा जानेवारीपासून सुरुवात होणार आहेत आणि हा कोर्स तुम्हाला आजपासून ॲपवरतीही पाहायला मिळणार आहे. डेली लेक्चर्स याचे अपलोड होणार आहेत. जसं जसं लेक्चर नियोजन आपलं प्लॅनिंग अभ्यासाचं पुढे जाईल त्याप्रमाणे तसे लेक्चर्स दररोज तुम्हाला ऐकायला मिळतील. त्याच्यावर तुम्ही कमेंट आणि सजेशन्स देऊन ॲपमध्येही तुम्ही याच्याबद्दलचे बऱ्याच नवीन उपक्रमांचा याच्यामध्ये काय पाठ व्हावा तेही सांगू शकता. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फक्त एक इंट्रोडक्शन देणे होतं की एक्झामसाठी काय लागतं आणि आपण काय करायला पाहिजे, या माध्यमातून गाईडलाईन देण्याचा हा इंट्रोडक्शन पार्ट होता. या बॅचमध्ये काय होणार आहे त्याच्याबद्दलचा पार्ट होता आहे. भेटूयात आपण उद्यापासून आपल्या ॲपवरती या कोर्सच्या माध्यमातून आहे. Thank you.